सीना नदीला पूर आल्यामुळे गाव रस्ते सगळे पाण्याखाली गेले आहेत. विजापूर सोलापूर हायवे व तसेच पुणे सोलापूर हायवे हे मुख्य वाहतूक मार्ग बंद आहेत. त्यामुळे अनेक वाहने त्यात अडकून पडले आहेत. त्या लोकांना खाण्यापिण्याची व्यवस्था व्हावी म्हणून सोलापूर फायनान्सची रिकव्हरी टीमच्या वतीने खाऊ पिण्याचे पाणी वाटप करण्यात आले.
2 दिवसापूर्वी जे हत्तूरगाव, वडकबाळगाव आणि तिरेगाव या ठिकाणी जे सीना नदीला पूर आल्यामुळे जे गाव पाण्यात बुडालेले आहेत, जे रस्ते बुडाले आहेत, जे रस्ते लॉक झालेले आहेत, त्या रस्त्यावर जे आहेत परगावहून आलेले किमान जे आहे हजारो ट्रक जे आहेत रस्त्यावर, हायवेवर जे आहेत ना बंद पडून आहेत त्या पुरामुळे त्या लोकांना खाण्यापिण्याची व्यवस्था होत नव्हती. त्यामुळे आम्ही जे आहे एक छोटीशी मदत, आम्ही फायनान्स रिकव्हरी करणारी टीम आहे आमची, एक आमच्या टीमतर्फे एक छोटीशी मदत म्हणून आम्ही जे आहे हे पुढाकार घेतलेला आहे. तरी मी सोलापुरात राहणाऱ्या आमच्या प्रत्येक नागरिकांना मी एक नागरिक म्हणून जे एक आवाहन करू इच्छितो की आपण या कामामध्ये जे आहेत ना हातभार लावा. जे लोक बाहेर गावून आलेले आहेत त्यांना सध्याला जे 2-2, 3-3 दिवस झाले लोक जे तिथं उपाशी आहेत, त्यांना खाण्यापिण्याची व्यवस्था नाही आहे. तरी एक आपण बी जे आहेत ना एक असं एक पुढाकार घेऊन जे आहेत ना हे काम करावं, एवढी विनंती आहे. एक मेसेज.